नेक्स्ट is भारतातील प्रमुख चळवळी. त्यामध्ये पहिल्यांदा घेऊ आपण आदिवासी चळवळ.
स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांनी आदिवासींच्या जंगल संपत्तीवर उदरनिर्वाह करण्याच्या हक्कावर गदा आणली.
आता स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश जे होते तर त्यांनी आदिवासी जे होते ना, तर त्या आदिवासींची संपत्ती कोणती आहे? जंगल संपत्ती, ज्याच्यावर त्यांचं उदरनिर्वाह चालतं. परंतु त्यांच्या हक्कावर गदा आणली ही कोणी? स्वतः ब्रिटिशांनीच.
छोटा नागपूर परिसरातील कोलाम, ओडिशातील गोंड, महाराष्ट्रातील कोळी, भिल्ल, रामोशी, बिहारमधील संथाळ, मुंडा आदिवासींनी मोठ्या प्रमाणात उठाव केला.
आता छोटा नागपूर जो परिसर आहे तर त्या ठिकाणी एक आदिवासींची जमात आहे, कोणती? कोलाम. जे ओडिसा स्टेट आहे त्यामधली गोंड, त्यानंतर महाराष्ट्रातील कोळी, भिल्ल आणि रामोशी, आणि बिहारमध्ये जर पाहिलं तर संथाळ, मुंडा. तर या सर्व आदिवासी जे आहेत या सर्व आदिवासींनी मोठ्या प्रमाणात काय केला? ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला.
तेव्हापासून आदिवासींचा संघर्ष चालू आहे.
म्हणजे आदिवासींचा संघर्ष हा स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालूच आहे.
भारतातील आदिवासींचे अनेक प्रश्न आहेत.
आणि स्वातंत्र्योत्तर काळात जरी पाहिलं आपण तर आज रोजीसुद्धा आदिवासींचे काय आहेत? बरेच प्रश्न आहेत.
त्यातील प्रमुख प्रश्न म्हणजे त्यांचा वनावरील अधिकार नाकारला जातो.
आणि प्रमुख प्रश्न जर कोणता असेल तर तेच जंगल संपत्ती, म्हणजे वनावरचा अधिकार जो आहे तो नाकारला जातो.
आदिवासी चळवळीची प्रमुख मागणी म्हणजे आदिवासींचे वनावरील अधिकार मान्य करावेत, वनातील उत्पादने गोळा करण्याचा आणि वनजमिनीवर लागवड करण्याचा अधिकार त्यांना मिळावा.
मग आदिवासी चळवळीच्या ज्या तीन प्रमुख मागण्या आहेत, तर पहिली मागणी तीच आहे त्यांची की जे वनावरील अधिकार आहेत ते काय करावं, त्यांचे मान्य करावेत. त्यानंतर जे वन किंवा जंगल याच्यातून काही उत्पादनं मिळतात, जसं की डिंक असेल, जे काही असेल है ना, मध असेल, त्याच्यानंतर काही ठिकाणी जर पाहिलं आपण तर चंदनसारखे पण काही झाडं आहे त्याचं पण प्रोडक्शन असतं, आहे की नाही. तर हे जे काही उत्पादन असतील तर त्यांना गोळा करण्याचा आणि जेवढी काही जंगलची जमीन आहे, वन जमीन म्हणू आपण, तर त्याच्यावर लागवड करण्याचा अधिकार मिळावा असं आदिवासी चळवळींची काय आहे, मागणी आहे. त्यानंतर भारतातील शेतकरी चळवळ.
भारतातील शेतकरी चळवळ ही एक अत्यंत महत्त्वाची चळवळ आहे.
आणि आता शेतकरी चळवळ जी आहे ही एक अत्यंत महत्त्वाची चळवळ आहे.
ब्रिटिशांच्या राजवटीत वासाहतिक काळातील सरकारच्या शेतीविरोधी धोरणामुळे शेतकरी संघटित होऊ लागले.
आता शेतकरी संघटित होण्यामागचं रिझन जर पाहिलं आपण तर ब्रिटिशांची जेव्हा आपल्याकडे राजवट होती ओके, तर नेहमीच निश्चितच आपण त्याला वसाहतीचं राज्य म्हणतो आहे की नाही. तर त्या काळामध्ये सरकारच्या शेतीविरोधी जे काही धोरणं होती त्या धोरणांना शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केला आणि ते विरोध दर्शवण्यासाठी शेतकरी काय होऊ लागले? संघटित होऊ लागले, एकत्र होऊ लागले.
बारडोली, चंपारण्य, खोतीचा प्रश्न या शेतकऱ्यांच्या चळवळीविषयी तुम्हाला माहीत असेलच.
आणि यामध्ये बारडोलीचा लढा असेल किंवा चंपारण्याचा लढा, त्यानंतर खोतीचा प्रश्न, ह्या अशा काही ऐतिहासिक घटना आहेत की यामध्ये तुमच्या लक्षात येईल की ब्रिटिशांच्या विरुद्ध शेतकरी संघटित झाले आणि त्यांनी काय केलं, एक चळवळ उभी केली, है ना. चंपारण्य जे आहे त्याच्यामध्ये तर चक्क पोलीस स्टेशनपर्यंत लोक म्हणजे तो लढा त्यांनी चालवला होता.
शेतकरी चळवळींच्या प्रेरणा महात्मा फुले, न्यायमूर्ती रानडे आणि महात्मा गांधी यांच्या विचारामधून घेतल्या.
आणि आता शेतकरी चळवळीच्या प्रेरणा ज्या विचारवंताच्या किंवा जे आपले जे महान नेते होऊन गेले तर त्यांच्या विचारातून घेतले जातात. तर त्यामध्ये आवर्जून तीन नावं घ्यावं लागतील आपल्याला. कोणते कोणते? पहिलं आहे महात्मा ज्योतिबा फुले, त्यानंतर न्यायमूर्ती रानडे आणि महात्मा गांधी.
शेतीविषयक काही सुधारणांमुळे, उदाहरणार्थ कुळ कायदा, कसेल त्याची जमीन इत्यादी, शेतकरी चळवळ संथ राहिली.
आता शेतीविषयक काही सुधारणामुळे शेतकरी चळवळ जी आहे ना ही थोडीशी संथ राहिली, म्हणजे तिनं उग्र रूप धारण केलं का नाही. जसं की एक कायदा आला होता कुळ कायदा. कुळ कायद्याचा अर्थ काय आहे की जो जमिनीची मेहनत, जमिनीवर मेहनत करेल, है ना, तिथं स्वतःचा वेळ देईल, कष्ट करेल, म्हणजे जो कसेल त्याचीच जमीन. या कायद्याला का म्हणायचं? कुळ कायदा. तर ही कुळ कायदा शेतकऱ्यांच्या हिताचा होता, म्हणजे काही धोरणं शेतकऱ्यांच्या हिताची असल्यामुळं ती चळवळ तीव्र होती का नाही, ती सुरुवातीला कशी राहिली? संथ राहिली.
हरितक्रांतीनंतर मात्र शेतकरी चळवळ अधिक क्रियाशील आणि परिणामकारक होऊ लागली.
परंतु आपल्याला माहिती आहे की हरित क्रांती, बरोबर, तर जवळपास जर पाहिलं आपण तर अलीकडच्या काळामध्ये गहू आणि तांदूळ या संदर्भात जर पाहिलं आपण तर हरित क्रांती झालेली आहे भारतामध्ये, एक नाही विक्रमी उत्पादन केलेलं आहे आपण, त्याच्यामुळे लोकसंख्येची जी डिमांड आहे ती फुलफिल झालेली आहे. आता हरित क्रांतीनंतर जर पाहिलं आपण तर शेतकरी चळवळ जी आहे ही थोडीशी काय झाली? क्रियाशील झाली आणि परिणामकारक, म्हणजे सरकारकडे ते वेगवेगळ्या मागण्या असतील त्यांच्या वगैरे ते त्याचा पाठपुरावा ते सातत्यानं करू लागले.
शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी हरितक्रांती करण्यात आली, परंतु त्याचा गरीब शेतकऱ्यांना फायदा झाला नाही.
आता एक लक्षात घ्या की जे पारंपरिक शेती होती का त्या पारंपरिक शेतीनं शक्य नव्हतं की लोकसंख्येच्या प्रमाणात अन्नधान्याचं उत्पन्न होत नव्हतं, कारण लोकसंख्या जी आहे ही थोडंसं लोकसंख्या वाढीचं जर आपण पाहिलं की भूगोलमध्ये ब्रिटिशांच्याही ब्राझीलच्या तुलनेत लोकसंख्येचा दर थोडासा जास्तच आहे. आणि सो हरित क्रांतीमुळे दोन फायदे झाले. एक, शेतीचं उत्पादन प्रचंड प्रमाणात वाढलं आणि त्यानंतर अन्नधान्याच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण झालो, म्हणजे आपल्याला अन्नधान्याची आयात करण्याची वेळ आली का? नाही. परंतु त्याचा एक लॉस जो आहे हरित क्रांतीचा, तर तो आहे की जे गरीब शेतकरी आहेत त्यांना मात्र हरित क्रांतीचा जास्त लाभ झाला नाही.
शेतकऱ्यांमध्ये गरीब आणि श्रीमंत असे वर्ग निर्माण झाले.
आणि म्हणून शेतकऱ्यामध्ये दोन वर्ग निर्माण झाले की ज्यांच्याकडे आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक बियाणे है ना, सगळ्या गोष्टी होत्या, ते काय होत गेले? श्रीमंत होत गेले. आणि ज्यांना अशा फॅसिलिटी अवेलेबल झाल्या नाही ते गरीब होत गेले. म्हणजे आर्थिक दरी जी आहे ही शेतकऱ्यामध्ये कोणी निर्माण केली? हरित क्रांतीनं.
हरितक्रांती. त्यांच्यातील असंतोष वाढला व शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सुरुवात झाली.
आणि सो याच्यामुळं त्यांच्यामध्ये एक राग आहे की नाही, एक द्वेष तयार झाला, ज्याला आपण काय म्हणतो? असंतोष. आणि असंतोष वाढल्यामुळं निश्चितच शेतकऱ्याच्या आंदोलनाला काय झाली? सुरुवात झाली.
शेतमालाला योग्य भाव मिळावा, शेतीला उद्योगाचा दर्जा मिळावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी स्वीकाराव्यात, कर्जमाफी, कर्जमुक्ती आणि राष्ट्रीय शेतीविषयक धोरण या शेतकरी संघटनांच्या प्रमुख मागण्या आहेत.
आता शेतकऱ्यांचं सर्वात महत्त्वाचं जर कोणती डिमांड असते तर त्यांचं जे काही शेतीचा माल आहे त्याला योग्य काय मिळाला पाहिजे? भाव मिळाला पाहिजे. त्यानंतर दुसरा असं आहे की आपल्याकडे उद्योगांना आपण फार जास्त महत्त्व देतो आहे की नाही. तर उद्योगांना जसा दर्जा आहे तसा शेतीला उद्योगाचा काय द्यायला पाहिजे? दर्जा द्यायला पाहिजे. हे दुसरं आहे, कारण त्याच्यामुळं तो जर दिला तर त्यांना कर्ज वगैरे जे आहे ते सगळ्या गोष्टी आहे ना वेळोवेळी उपलब्ध होतील. त्यानंतर एक स्वामीनाथन आयोग आहे पहा, की जे आयोग गव्हर्नमेंटनं इस्टॅब्लिश केलं होतं आणि त्यांना शेतकऱ्यांच्या हितासंदर्भात काही शिफारसी केल्या होत्या गव्हर्नमेंटला की शेतकऱ्यांसंदर्भात अशा अशा योजना असायला पाहिजेत, मग त्यांच्या शिफारसी स्वीकारल्या पाहिजेत. त्यानंतर कर्जमाफी असेल, कर्जमुक्ती आणि राष्ट्रीय शेतीविषयक धोरण. आता राष्ट्रीय शेतीविषयक धोरण म्हणजे पूर्ण देशाचं शेती संदर्भात एक धोरण जर असेल तर सर्व शेतकरी जे आहेत हे कसे राहतील? इक्विव्हॅलंट राहतील ना, त्याच्यामध्ये आर्थिक दरी श्रीमंत गरीब तयार होणार नाही असं संघटनेचं मानणं आहे. एवढ्या काही मागण्या संघटनेच्या आहेत.
शेतकरी संघटना, भारतीय किसान युनियन, ऑल इंडिया किसान सभा या भारतातील काही महत्त्वाच्या शेतकऱ्यांच्या संघटना आहेत.
आणि परीक्षेमध्ये जर तुम्हाला विचारलं की कोणत्याही तीन शेतकरी संघटनांची नावं लिहा की जे की भारतातील प्रमुख संघटना आहे, तर त्यामध्ये पहिले नाव लक्षात ठेवायचं शेतकरी संघटना, दुसरा आहे भारतीय किसान युनियन आणि तिसरा आहे ऑल इंडिया किसान सभा. त्यानंतर आहे कामगार चळवळ.
भारतातल्या कामगार चळवळीला औद्योगिकीकरणाची पार्श्वभूमी आहे.
आता औद्योगिकरणाशिवाय कामगार तयार होणार आहेत का? नाही. म्हणजे कामगार चळवळ जी आहे तर याला औद्योगिकरण जे इंडस्ट्रियलायझेशन म्हणतो आपण, तर त्याची पार्श्वभूमी आहे.
19व्या शतकाच्या उत्तरार्धात भारतात कापड गिरण्या, रेल्वे कंपन्या यांसारख्या उद्योगांची सुरुवात झाली होती.
आणि 19व्या शतकाच्या उत्तरार्धात म्हणजे नंतर नंतर जर पाहिलं आपण तर भारतात काय सुरू झाल्या? कापड गिरण्या. पहिली खूप कापड गिरण्या आपल्याला माहिती आहे मुंबईत सुरू झाली होती, बरोबर. त्यानंतर रेल्वे कंपन्या, पहिली रेल्वे जी आहे ती पश्चिम बंगालकडे तयार झाली होती. तर असे कापड गिरण्या असतील, रेल्वे कंपन्या असतील, तर या उद्योगांची सुरुवात ही 19व्या शतकाच्या उत्तरार्धात. आता उत्तरार्ध आणि पूर्वार्ध माहिती आहे ना, म्हणजे 1901 ते 1950 हा काळ कोणता म्हणू आपण? हां, सॉरी, पहिले लक्षात घ्या, 19वं शतक कोणतं आहे? 1800 पासून तर 1900पर्यंत, बरोबर आहे का? तर 1800 ते 1850 हा काय झाला 19व्या शतकाचा पूर्वार्ध, आणि 1850 ते 1900 हा झाला उत्तरार्ध. तर 19व्या शतकाच्या उत्तरार्धात कापड गिरण्या आणि रेल्वे कंपन्या सुरू झाल्या.
1899मध्ये रेल्वेच्या कामगारांनी आपल्या मागण्यांसाठी संप केला.
आणि 19व्या शतकाच्या एंडिंगला म्हणू आपण, हे की नाही, 1899मध्ये जे रेल्वे कामगार आहेत तर त्यांनी आपल्या मागण्यांसाठी स्ट्राईक केलं, म्हणजे काय केलं? संप.
कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी व्यापक संघटना मात्र 1920मध्ये स्थापन झाली. ती All India Trade Union Congress म्हणून उल्लेखली जाते.
आणि व्यापक म्हणजे कशी? मोठी, जिचं स्वरूप फार जास्त आहे, बऱ्याच लोकांना ज्यांनी संघटित केलं. तर कामगारांची जी व्यापक संघटना आहे ना, तर ती आहे All India Trade Union Congress आणि तिची स्थापना 1920.
स्वातंत्र्योत्तर काळात कामगार चळवळ अधिक प्रभावीपणे काम करू लागली.
त्यानंतर स्वतंत्रोत्तर काळात जर पाहिलं आपण तर कामगार चळवळ जी आहे तिथं तिचा प्रभाव आणखीन पण वाढला.
1960 आणि 70च्या दशकात कामगार चळवळीची अनेक आंदोलने झाली.
आणि 1960 ते 70 हे जे दशक आहे, दशक म्हणजे 10 वर्षाचा कालावधी, तर यामध्ये कामगार चळवळींची अनेक आंदोलने झाली.
परंतु 1980 पासून कामगार चळवळ विखुरली गेली.
परंतु 1980पासून जर पाहिलं आपण तर कामगार चळवळ जी आहे त्याच्यामध्ये थोडंसं काय झालं, विखुरली, म्हणजे ती थोडीशी डिस्टर्ब झाली.
भारतभर कामगारांचे प्रश्न नव्याने उभे राहत आहेत.
आणि आज जरी पाहिलं आपण तर कामगारांचे अनेक प्रश्न जे आहेत हे समोर आहेत, जसं की किमान वेतन वगैरे.
कारण जागतिकीकरणाचा परिणाम कामगार चळवळीवर झाला.
आणि निश्चितच जागतिकीकरण जे आहे तर त्याचा परिणाम कामगार चळवळी होतो पहा, जसं की किमान वेतन, कामाचे किती तास पाहिजे, कधी कधी आधुनिक तंत्रज्ञान येतं पहा, मग याच्यामुळे बरेच कामगार बेकार पण होतात, हे की नाही? खूप समस्या आहेत ना. आणि जागतिकीकरणामुळं कसं आहे की जग खूप जवळ आले.
अस्थिर रोजगार, कंत्राटी कामगार, आर्थिक असुरक्षितता, कामगार कायद्यांचे संरक्षण नसणे, अमर्याद कामाचे तास, कामाच्या ठिकाणी असणारी असुरक्षितता, अनारोग्य इत्यादी आजच्या कामगार चळवळीपुढील समस्या आहेत.
आता अस्थिर रोजगार. अस्थिर रोजगार म्हणजे काय माहिती आहे का, की जोपर्यंत प्रोडक्ट विकतो तोचपर्यंत त्यांना रोजगार आहे. जर एखादी कंपनी प्रोडक्शन स्टॉप झालं किंवा मार्केटमधली मागणी कमी झाली तर त्याचा फक्त कंपनी मालकालाच नाही तर कोणाला आहे, कामगारांनासुद्धा आहे. त्यानंतर कंत्राटी कामगार. आता परमनंट आणि टेम्पररी माहीत तुम्हाला, कायमस्वरूपी कसं होतं माहिती आहे का, की दरवर्षी पगार वाढवायची आणि ती नोकरी फिक्स असायची. पण आता कसं आहे, कंत्राटी बॉन्ड घेऊन घेतात की आम्ही तुम्हाला 2 वर्षच काम देऊ, 2 वर्षानंतर घेऊ न घेऊ हे आमच्या हातात राहील. मग हे काय झालं, कंत्राटी. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं चांगल्या शहरात जायचं, कामाला लागायचं आणि त्याच्यात त्याची नोकरी फिक्स नसणं, याला म्हणायचं कंत्राटी, आहे की नाही. त्यानंतर आर्थिक असुरक्षितता, कारण याच्यामध्ये काय, उद्याच्याला त्याला काही झालं तर त्याला समजा आर्थिक संकट वगैरे आलं तर त्याचा फायनान्शियल हेल्प जी आहे त्यासाठी अशा फॅसिलिटीज आहेत का नाही, आर्थिक मदत. कामगार कायद्यांचे संरक्षण नसणे. आता कामगार कायदे खूप आहे पहा, गव्हर्नमेंटनं कामगाराच्या हितासाठी कायदे खूप केले, जसं की 8 तासापेक्षा तुम्हाला जास्त काम देता येत नाही. परंतु इथं पुढे ती समस्या बघा, अमर्याद कामाचे तास. म्हणजे काही काही कंपन्या, काही लोक काय करतात, ओव्हर टाईम करतात. मग ओव्हर टाईमचा अर्थ काय, 8च्या ऐवजी 12 तास काम करणे. मग हे कामाच्या ठिकाणी असणारी असुरक्षितता. कधी कधी आपण बघ कंपन्यामध्ये जातो, तुमच्या लक्षात येईल की समजा तुम्ही लोखंडाच्या कंपनीत गेलं, तिथं फार टेम्परेचर असतं माहिती आहे का. असं लोखंड म्हणजे जे विचार करा, म्हणजे कार्बन स्टील असतं, त्याला मेल्ट करून टेम्परेचर किती अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत असतं भट्टीमध्ये, तसं गॅरंटी नसते. मग अशा वेळेस वेल्डिंग करायला समजा वेल्डिंगच्या वेळेस डोळ्याचं प्रोटेक्शन हे ते, म्हणजे पुन्हा बाजूला हॉस्पिटल्स आहेत का नाही, हे सगळं असुरक्षितता नाही. त्यानंतर अनारोग्य, हायजीन पण महत्त्वाचं असतं. बऱ्याच कंपन्यांच्या ठिकाणी गोष्टी नसतात, म्हणजे कामगारापुढे अनेक समस्या आहे. स्त्री चळवळ.
स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात स्त्री चळवळीची सुरुवात पुरोगामी पुरुषांच्या पुढाकाराने झाली.
स्त्री चळवळ संदर्भात आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करू.